उल्हासनगर महानगरपालिकेच्या या रुग्णालयाची आज खासदार श्रीकांत शिंदे यांनी पाहणी केली. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की येणाऱ्या 6 महिन्यात या रुग्णालयाचे लोकार्पण करण्यात येईल.
या ठिकाणी उल्हासनगर महापालिकेने कोविडच्या काळामध्ये हॉस्पिटल मेकशिफ्ट तत्वावरती जे आहे ते आपण या ठिकाणी उभं केलं होतं, जेणेकरून कोविडच्या रुग्णांना जी आहे ती या ठिकाणी सुविधा मिळू शकते. पण आता कोविड गेल्यानंतर हे जे हॉस्पिटल आहे पूर्णपणे लोकांसाठी, उल्हासनगरच्या सिटीजनसाठी जे आहे ते हॉस्पिटल जे आहे ते ऑपरेशनल आपण करणार आहोत. पण आत्ता ह्याची जी परिस्थिती आहे, फक्त याच्यामध्ये बेड्स आहेत, ICU bed आहेत आणि ऑक्सिजन बेड आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला ऑपरेशन थिएटर असेल, त्याचबरोबर आपल्यामध्ये डायग्नोस्टिक या ठिकाणी CT असेल, MRI असेल, एक्सरे असेल, कॅज्युअल्टी असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करणं जे जे हॉस्पिटलला आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर मेटर्निटी, त्याच्यासाठी लागणारा लेबर रूम, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला या ठिकाणी करायच्या आहेत. त्याच्यासाठी कन्सल्टंट जो आहे तो महानगरपालिकेने अगोदरच नेमलेला आहे. त्या कन्सल्टंटची डिझाईन जी आहे ती एका आठवड्यामध्ये तयार होईल आणि त्याच्याने आपल्याला माहिती पडेल की आपल्याला अजून ह्याच्यामध्ये किती निधी जो आहे तो या ठिकाणी लागणार आहे या सगळ्या गोष्टी करण्यासाठी. आणि लवकरात लवकर त्याची जी ड्रॉइंग येईल त्याच्यानंतर इमिजिएटली जे आहे ते त्याच्यावरती आम्ही काम करू. ऑपरेशन थिएटर बनवण्याचं काम, कॅज्युअल्टी आणि त्याचबरोबर diagnostic centre, X-ray, MRI, CT असेल, पॅथॉलॉजी असेल, म्हणजे सगळ्याच गोष्टी ज्या हॉस्पिटलमध्ये लागतात. आत्ता हे 200 बेडचं आहे, मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर एक 100-125 बेडपर्यंत या हॉस्पिटलची कॅपॅसिटी होईल. आणि आता जी परिस्थिती जी आहे ती एकदम चांगली आहे हॉस्पिटलची, चांगली सुविधा जी आहे ती या ठिकाणी आहे. पण या ठिकाणी आपल्याला फक्त जनरल पेशंट ट्रीटमेंट करायची नाही, मल्टी स्पेशालिटी हे करायचं आहे. त्याच्यासाठी आपण कन्सल्टंटची नेमणूक केलेली आहे. ते झाल्यानंतर इमिजिएटली याचं काम चालू करून हे लोकांसाठी सुरू करण्यात येईल. हॉस्पिटल म्हणून मला वाटतं कोविडच्या थर्ड फेजमध्ये जे आहे ते आपलं हे हॉस्पिटल बनून तयार झालं. शेवटच्या ह्याच्यामध्ये आपण हे हॉस्पिटल जे आहे ते जर कोविडची तिसरी लाट आली जोरात तर त्याच्यासाठी पेशंट्सना जे आहे ते बाहेर पाठवता कामा नये उल्हासनगरच्या, त्याच्यासाठी आपण हे बनवलं होतं. तर त्याला 2 वर्ष वगैरे झालेली नाही आहे. कोविडची तिसरी लाट जी आहे ती मला वाटतं एकच वर्ष त्याचा झालेलं आहे. आणि हे पूर्ण हॉस्पिटल बनून मला वाटतं आता किती वेळ झाला, 9 महिने झालेले आहेत.
एक 8-9 महिने झाले.
पण या हॉस्पिटलमध्ये आपलं पहिली जी प्राथमिकता होती कोविडसाठी होती, पण आता कोविड वगैरे गेलेलं आहे. ह्याच्या आम्ही डिटेल ड्रॉइंग चालू केलेलं आहे. हे हॉस्पिटल जे आहे ते पूर्ण फुल फ्लेजेड मल्टीस्पेशालिटीचं रूपांतर आपल्याला ह्याच्यामध्ये करायचं आहे. त्याच्यासाठी हे जेव्हा हॉस्पिटल आता डिझाईन आल्यानंतर एक 6 महिन्यामध्ये हे हॉस्पिटल पूर्णपणे रेडी करून जे आहे ते लोकांच्या सेवेमध्ये येईल.
सदर प्रसंगी माननीय आयुक्त यांनी देखील थोडक्यात माहिती दिली.
आपले खासदार महोदय या ठिकाणी या 200 बेडचं जे आपलं हे हॉस्पिटल आपण उभारलेलं आहे ते पाहणी करण्यासाठी आलेले होते आणि आताच ते पाहणी करून गेलेले आहे. यामध्ये ज्या आपण सुविधा दिलेल्या आहेत त्याची त्यांनी पाहणी केलेली आहे. त्याच्यानंतर काही सूचनासुद्धा त्यांनी चांगल्या केलेल्या आहे, ज्याच्यामध्ये ऑपरेशन थिएटर आहे किंवा इतर MRI वगैरे ज्या सुविधा आहेत त्यासुद्धा उभारण्याबाबत त्यांनी सूचना केलेल्या आहे. तसंच आम्ही जो एक कन्सल्टंट अपॉइंट केलेला आहे त्या कन्सल्टंटमार्फत लवकरात लवकर तो अहवाल तयार करून त्यामध्ये जर अतिरिक्त काही निधीची गरज असेल तर ते सुद्धा त्यांनी देण्याबाबत सहमती दाखवलेली आहे आणि ह्या हॉस्पिटलला लवकरात लवकर गती देऊन चालू करण्याबाबत त्यांनी सूचना दिलेल्या आहे.